आज आहे कैलास भेळ पुणे या ठिकाणी. आज गर्दी कमी आहे, पण एक आवडतं ठिकाण पुण्याला जाताना सातारावरून. बघूया कसं आहे. तर आजचा सकाळचा नाश्ता आलेला आहे, आपण बघूया आता काय काय आहे कैलास भेळमध्ये खाण्यासाठी. ऑर्डर दिलेली आहे, बघूया. तर आता ही कैलास स्पेशल सुकी भेळ आहे आणि त्याच्या शेजारी ही ओली भेळ आहे. हे पोहे आहेत, खूप छान टेस्ट आहे. खूप वर्षापासून, अगदी 2004 पासून मी या ठिकाणी येतो आहे. हे आवडीचं ठिकाण आहे. तर आता आम्ही खातोय. सॉरी तुम्हाला त्रास होत असेल, पण त्याला तर काही पर्याय नाही आहे. मित्रांनो, खूप छान झालेला आहे नाश्ता. आमची फॅमिली पण आहे बरोबर. बघू शकताय, खूप छान गेली. मी म्हटलं यांचं एक छोटंसं दुकान होतं कैलास भेळवाल्यांचं. 2004ला त्यांची एक छोटीशी टपरी होती, पत्र्याचं शेड होतं, त्याच्यामध्ये त्यांचा चहा खूप छान होता. चहा आत्ताचा आहे छान, पण त्यावेळेस खूप छान चहा होता कैलास भेळवाल्यांचा. त्यावेळेस छान भेळ, एक 3-4 आयटम होते, ओली भेळ, सुकी भेळ आणि चहा. तर 2004 पासूनचा त्यांचा 2024चा प्रवास, 20 वर्षामध्ये आज तुम्ही बघू शकताय त्यांची प्रगती काय आहे. आज असंच पुण्यावरून सातारला जाताना पण त्यांचं स्टोअर आहे आणि तिथं पण अशीच सर्व्हिस आहे. याचे मालक मला ओळखतात, आमच्या सरांबरोबर आमचे जे सिंगर आहेत अरविंद मोठे, त्यांच्या गावाले आहेत, तर त्याच्यामुळे ओळखतात. तर मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट द्या कैलास भेळ या ठिकाणी. हा रेट चार्ट आहे, तर खूप छान आहे. तर खूप छान आहे मित्रांनो. आता जरा चहा घ्यायचा आहे, तोपर्यंत आपण बाहेरनं बघणार आहोत कसा आहे कैलास भेळ. पुण्याला तसं माझं 2000 येणं 2004 पासून, आमच्या ताईचं लग्न झालं माझ्या बहिणीचं, त्यावेळेपासून मी पुण्याला येतोय. तर खूप मोठा ब्रँड झाला आहे आता हा कैलास भेळ. आता चहाही मागवलाय मी, चहा येईलच आता. मेहुणे चहा घेऊन आलेले आहेत. तर असा हा चहा आलेला आहे, आलेला आहे, आलेला आहे. अरे वा, क्या बात आहे. हा गरम आहे. तर ठीक आहे मित्रांनो, नक्की या एकदा कैलास भेळ, सातारा पुणे रोड, खेड शिवापूरच्या या ठिकाणी. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तरी बऱ्यापैकी मी पाहतोय की माझ्या चॅनल लोक बघतायत, पण माझा चॅनल सबस्क्राईब करत नाहीत, लाईक करत नाहीत. तर एक विनंती आहे आपला लाडक्या Yogesh Kumbhar Satarkar याला, याच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर भेटूया नक्कीच अशाच एका छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.